रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. आपल्या हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा महिना मानला जातो. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि उपासनेचा काळ असतो. श्रावणामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करत असतो. विशेषतः श्रावणी सोमवारचं व्रत करणे महत्त्वाचे आणि फलदायी मानले जाते. काही लोक संपूर्ण श्रावण महिन्याचा उपवास देखील करत असतात. श्रावणी सोमवारी जलाभिषेक, दुधाभिषेक, रुद्राभिषेक इत्यादी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शिवलिंगावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचं देखील खूप महत्त्व आहे. श्रावण महिना आत्मशुद्धीचा, संयमाचा आणि साधनेचा महिना म्हणून ओळखला जातो. यंदा श्रावण महिना हा चालू झालेला आहे शुक्रवार 25 जुलैपासून आणि श्रावणातील पहिला सोमवार आहे तर तो 28 जुलैला असणार आहे. या दिवशी पहिला सोमवारचा उपवास केला जाईल. त्या दिवशीची शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ असणार आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून धान्य अर्पण केलं जातं. या धार्मिक प्रक्रियेस शिवामूठ असं म्हटलं जातं. पंचांगानुसार प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ ही भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण केली जाते. त्यानंतर मनोभावे पूजन आणि नैवेद्य देखील अर्पण केले जातात. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. शिवामुठीवरती आपण हे तांदूळ का वाहत असतो? कारण की आपल्या घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी नांदावी, जीवनामध्ये रोगराई, अडचणी दूर व्हाव्यात अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे ही शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. कोणतीही पूजा करत असताना सर्वप्रथम दिवा हा लावला जातो. महादेवाला हळदी कुंकू अर्पण करू नये असं म्हणतात, त्यामुळे महादेवाला भस्म आणि चंदन अर्पण करावे. शिवलिंगावरती कापसाचं वस्त्र अर्पण करावं. कापसाचं वस्त्र हे रंगीत नसावं, पांढरं शुभ्र कापसाचं वस्त्र आपल्याला अर्पण करायचं आहे. महादेवांना प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण कराव्या, जसं की बेलपत्र असतील, बेलाची फळं असतील, धतुऱ्याचं फूल किंवा फळ असेल, रुईचं पान असेल, गोकर्णीची फुलं असतील, कन्नेराची फुलं असतील, शमीची पानं, आघाड्याची पानं महादेवाला प्रिय असतात. या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. अशा पद्धतीने महादेवांची पूजा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर एक अतिशय प्रभावी उपाय हा देखील आपल्याला श्रावण महिन्यातील सोमवारी करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य हे दूर होण्यासाठी मदत होईल. आपल्याला शिवमंदिरातून ही एक वस्तू घरी आणायची आहे. त्यामुळे काय होईल तर आयुष्यभर आपल्या घरामध्ये पैसा कमी पडणार नाही, पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. त्याचबरोबर अखंड घरामध्ये लक्ष्मी नांदेल, घराची, पतीची, मुलींची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा माझे नवीन व्हिडिओज अपलोड होतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ हा मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय, तर जेणेकरून महादेवांची कृपा तुमच्यावरती, मुलांवरती अगदी भरभरून राहील.
श्रावण महिन्यातील सोमवारी एक अतिशय प्रभावी अशी गोष्ट आपल्याला करायची असते, ती म्हणजे दानधर्म. दानधर्म करणे आपल्याला खूप शुभ आहे. आपल्या यथाशक्ती तुम्ही ह्या श्रावण महिन्यामध्ये सोमवारी दान करू शकता. त्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे असणारे पैशाचे दान, अन्नदान, वस्त्रदान अशा प्रकारे दान करू शकता. दान केल्यानंतर परमेश्वर आपल्याला त्याच्या दुपटीने तिपटीने परत देत असतो. त्यामुळे एखाद्या मंदिरामध्ये गोरगरिबांना या दिवशी आवर्जून काहीतरी दान करावं. तुमच्या यथाशक्ती तुम्ही एखाद्या लहान मुलांना चॉकलेट जरी घेऊन दिलं तरी देखील त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक उपाय करत असतो. हे उपाय करत असताना का करत असतो तर बघा, घरामध्ये खूप अडचणी येत असतात, घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी असतात. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसतं. त्याचबरोबर घरामध्ये जो पैसा येतो तो घरामध्ये टिकत नाही, तो सतत आजारपण, अडचणी आणि अडथळ्यांमध्येच खर्च होऊन जात असेल तर आपल्याला एखादा छोटासा व्यापार आहे, व्यवसाय आहे, त्यामध्ये आपल्याला अजिबातच यश मिळत नसेल. त्याचबरोबर पैसे येण्याचे आपले सर्व मार्ग जे आहेत तर ते बंद पडलेले असतील. खूप कष्ट करूनसुद्धा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतील, नशीब आपल्याला साथ देत नसेल आणि त्यामुळेच काय होतं की घरामध्ये शांतीही राहत नाही, घरामध्ये एकोपा राहत नाहीत, घरामध्ये सतत भांडणं, कटकटी, वादविवाद हे होत असतात. म्हणजेच काय तर या सर्व गोष्टीमुळे आपल्या प्रगतीचे जे मार्ग आहेत तर ते बंद होऊन जातात. आणि ज्यावेळेस अशी पवित्र तिथी येते त्यावेळी पृथ्वी तलावरती जे शिवतत्व असतं तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतं आणि त्यावेळेस आपण जी रोजच्या तुलनेमध्ये जी शिव ऊर्जा किंवा अशी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे सोमवारी आपल्याला जे उपाय आहे तर ते या मोठ्या प्रमाणामध्ये करायचं आहे. यामुळे या शिवतत्वाचा फायदा देखील आपल्याला व्हावा, आपल्या घरातील सर्व रोगराई, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, ते शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर पंचामृत तयार करून घ्यायचं आहे, गंध, फूल, अक्षता तयार करायचे आहेत. सर्वप्रथम सकाळी सोमवारी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकून आंघोळ करायचे. आपल्या घरातील रोजची देवपूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर शिवमंदिरामधून आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती घरी घेऊन यायचं आहे. शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये भगवान शिवशंकरांचं पूजन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे काही साहित्य असेल ते अर्पण करायचं आहे. काही साहित्य नसेल तर तुम्ही फक्त जलाभिषेक केला तरी देखील चालेल. आपण त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला 5 बेलपत्रे या उपायासाठी लागणार आहेत. आता 5 अखंड तांदूळ जे असतात तर ते देखील आपल्याला बरोबर न्यायचे आहेत, या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत. या सर्वात प्रथम तुम्हाला शिवमंदिरामध्ये व्यवस्थितपणे एका जागेवरती बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिलं जे बेलाचं पान आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे. आता या बेलाचं पान जे आहे तर ते महादेवांना किती प्रिय आहे हे सर्वांना माहीतच आहे. बेलाचं झाड आहे तर ते महादेव आणि माता पार्वतींच्या अश्रूपासून तयार झालेलं आहे आणि ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. एक बिल्वपत्र आपण जर अर्पण केलं तर आपली पापे जी आहे तर ती नष्ट होत असतात. तर त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पहिलं बेलाचं पान हातात घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती महादेवांना व्यक्त करायची आहे. ओम नमः शिवाय म्हणून ते पहिलं पान तुम्हाला शिवपंडीवरती अर्पण करायचं आहे. तांदळाचा दाणा खाली त्यावरती बेलाचं पान पालथं अर्पण करायचं आहे. सर्वांनाच माहीत आहे की बेलाचं पान कशा पद्धतीने आपण अर्पण करतो. गुळगुळीत भाग जो आहे तर तो शिवलिंगावरती आला पाहिजे, अशा पद्धतीने बेलाचं पान आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत पुन्हा बेलाचं पान घ्यायचं आहे, त्यावरती एक तांदळाचा दाणा घालायचा आहे. परत तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून ते पान जे आहे तर ते अर्पण करायचं. असं 5 वेळेस तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर महादेवांना तिथे हात जोडायचे आहेत, नमस्कार करायचा आहे. तुम्हाला जे मी स्तोत्र सांगत आहे तर त्या स्तोत्राचं तुम्हाला तिथे बसून पठण करायचं आहे. या स्तोत्राचं नाव आहे श्री शिवदारिद्र्य दुःख दहन स्तोत्र. तर हे स्तोत्र तुम्हाला गुगलवरती देखील मिळून जाईल, तुम्ही एकदा सर्च करा. तर तुम्हाला ह्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये एकदा वाचायचं आहे, महादेवाकडे क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि त्यानंतर जी पानं आपण अर्पण केलेली होती त्यातलं एक पान ते आहे तर ते आपल्याला माघारी उचलून घ्यायचं आहे, हातामध्ये घ्यायचं आहे. महादेवांना सांगायचं आहे की तुमच्या आशीर्वादाने, आशीर्वादाच्या स्वरूपात ही पान जी आहे तर ती माझ्या घरी मी घेऊन चाललेली आहे. माझ्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ही दूर होऊ द्यात. घरामध्ये आलेला पैसा सतत टिकू द्या. घरामध्ये पैशाची कधीच कमतरता येऊ देऊ नका. माझ्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होऊ द्या, असे आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे जे बेलाचं पान आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर एक लाल कलरचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे, त्यामध्ये पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याची घट्ट पोटली बांधून घ्यायची, गाठ बांधून घ्यायची, त्याला धूप दीप वगैरे दाखवून घ्यायचं आणि आपल्या पर्समध्ये तुम्हाला हे पान जे आहे तर ठेवायचं आहे. तुम्ही पाकिटात ठेवू शकता किंवा तुमचा एखादा व्यापार व्यवसाय असेल तर त्या गल्ल्याच्या ठिकाणी देखील तुम्ही ठेवू शकता. मग घरामध्ये तुमचं छोटंसं लॉकर असेल, कपाट असेल, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्या ठिकाणी तुमचे थोडेसरी पैसे असणे किंवा महत्त्वाची कागदपत्र असणे हे आवश्यक आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. हा जर उपाय तुम्ही केला तर खूप त्याचे प्रभावी तुम्हाला रिझल्ट जे आहे तर ते बघायला मिळतील. सर्व जीवनातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील. महादेवांची अखंड कृपा आपल्यावरती होईल. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.